Vishwa24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. मोर्शी तालुक्यातील रिद्धपूर येथील तिवसा रोड चौकातील dr.babasaheb ambedkar यांच्या पुतळ्यास तोंडावर अज्ञात व्यक्तीने दिनांक 4/3/2022 रोजीच्या रात्री शेण व माती लावून पुतळ्याची विटंबना केली आहे. ही बाब अत्यंत गुणास्पद आहे. त्यामुळे रिद्धपूर गावात अत्यंत तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. तसेच सदर घटनेमुळे रिद्धपूर गावात व Amravati जिल्ह्यात दंगे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर उद्भवणाऱ्या परिस्थितीमुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो व समाजात तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे. करिता सदर झालेल्या घटनेची सविस्तर चौकशी करण्याचे संबंधितांना आदेश देऊन सविस्तर चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचे आदेश देण्याची मागणी आमदार देवेंद्र भुयार यांनी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांना भेटून केली आहे. यावेळी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांना निवेदन देताना आमदार देवेंद्र भुयार, राज्यमंत्री श्री संजयजी बनसोडे यांच्यासह आदी मंडळी उपस्थित होते. यावेळी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यासोबत याबाबत संवाद साधून तातडीने कारवाई करण्यास सूचना दिल्या आहेत. जिल्ह्यातील व मोर्शी तालुक्यातील समस्त जनतेला तथा आंबेडकर चळवळीतील संघटनांनी या घटनेचा शांततेत निषेध करावा, जेणेकरून सामाजिक सलोखा बिघडणार नाही याची दक्षता घेण्याचे अहवाल आमदार देवेंद्र भुयार यांनी केले. श्री क्षेत्र रिद्धपूर येथे काही समाजकंटकांनी महामानव भारतरत्न dr.babasaheb ambedkar यांच्या पुतळ्याची अपमान केल्याची घटना निंदनीय आणि वेदनादायी आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa24 news चॅनलला यूट्यूबवर subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.